नमस्कार मित्रांनो, आज मला तुमच्याशी भरभरून गप्पा मारायच्या आहेत. मला स्पेशली या विश्वाबद्दल बोलायचं आहे. म्हणजे या बऱ्याचशा दिवसात ना मला एक युनिवर्स पॉवर जी म्हणतात त्याचे बरेचसे अनुभव येत आहेत आणि तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. या विश्वाची ताकद अफाट आहे आणि आपल्या प्रत्येकाला खूप यशस्वी व्हायचं असतं. आपल्याला एक वेगळी उंची गाठायची असते. आपण तसे प्रयत्नही करत असतो, म्हणजे तुम्हीही करत असाल, मीही करते, पण काही वेळा ना अपेक्षित असं यश मिळत नाही आपल्याला, बरोबर आहे ना? आणि मग आपण निराश होऊन जातो आणि मग आपल्याला असं खूप वाईट वाटतं की माझ्याच बाबतीत असं का? पण नाही, आपण या जर युनिवर्स पॉवरवर विश्वास ठेवला ना तर डेफिनेटली या विश्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन, या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जसा माझा बदलला आहे तसा तुमचाही नक्कीच बदलेल. फक्त त्यासाठी मी जे सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. अगदी सोपं आहे. आणि आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यात पहिली पायरी आपल्याला गाठायची आणि ती पहिली पायरी आपल्याला thank you म्हणून करायची आहे. तर या विश्वाला सगळ्यात आधी आपण thank you म्हणणार आहोत, म्हणजे या युनिवर्सला आपण thank you म्हणणार आहोत. सो जेव्हा आपण सकाळी उठतो, उठल्या उठल्या सगळ्यात आधी आपल्याला म्हणायचं आहे, हे युनिवर्स, माझ्यासाठी अगदी सगळ्यात मौल्यवान असा म्हणजे हा माझा चालू असलेला श्वास, तो आज आत्ताही चालू आहे आणि तो श्वास मला तू प्रदान केल्याबद्दल मी तुझी आभारी आहे. हा श्वास ज्या शरीरात चालू आहे त्या शरीरातील प्रत्येक अवयव अगदी नीट कार्यरत आहे. हां, थोडीफार निराशा आहे, थोडाफार थकवा आहे, पण माझी खात्री आहे हे दिवस लवकरच दूर होतील आणि हा विश्वास मला दिल्याबद्दल मी तुझी परत एकदा आभारी आहे. हा जन्म ज्यांच्यामुळे मिळाला आहे असे माझे जन्मदाता जे तू मला प्रदान केलेस त्यासाठी मी तुझी आभारी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला माझा हा जीव हा सार्थकी लावायचा आहे आणि हा सार्थकी लावण्यासाठीचा जो विचार मला तू प्रदान केलास त्यासाठी मी तुझी आभारी आहे. मला तुझ्यासाठी म्हणजे या विश्वासाठी एक कृतज्ञता म्हणून काहीतरी करायचं आहे, पण त्यासाठी मला निश्चित असं ध्येय, एक निश्चित असा मार्ग मिळत नाही आहे आणि जो मार्ग माझ्यासमोर आहे त्या मार्गात बरेच अडथळे येत आहेत. तर तू त्या मार्गातले अडथळे दूर करावेस आणि तू ते नक्कीच करशील यावर माझा विश्वास आहे.
इतके दिवस बरेचसे चांगले कटू अनुभव आलेत आणि त्या अनुभवातून दिवसेंदिवस मला एकदम मजबूत केल्याबद्दल, मला सावरल्याबद्दल आणि माझी काळजी घेतल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझे चांगले दिवस लवकरच येतील. Thank you.